अहिल्यानगरमधील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शिवाजीराव लंके यांची बदली रद्द व्हावी यासाठी पालक संघ समितीच्या वतीने विद्यार्थ्यांसह पालकांचे धरणे आंदोलन सुरू आहे. बुरुडगाव रोडवरील रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाच्या कार्यालयात हे धरणे आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत लंकेसर शाळेत येत नाहीत तोपर्यंत मी शाळेत जाणार नाही, अशा आशयाचे फोटोज विद्यार्थ्यांसह पाहायला मिळत आहेत. अनेक विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवणाऱ्या शिवाजीराव लंके यांची रयत शिक्षण संस्थेकडून बदली करण्यात आली आहे. ही बदली रद्द करावी अशी विद्यार्थ्यांसह पालकांची मागणी आहे. शिवाजीराव लंके यांची बदली झाली तर विद्यार्थ्यांचे भवितव्य काय, असा प्रश्न पालकांकडून उपस्थित केला जातोय.
माझे नाव छाया संतोष जाधव. माझा मुलगा इयत्ता पहिलीत लक्ष्मीबाई भाऊराव पाटीलमध्ये शिकतो. जर सरांची बदली झाली तर मुलांचं भवितव्य काय? मला हे कळत नाहीये की सरांची मुळात बदलीच का करतायत? सरांचं काय चुकतंय? सरांचं मार्गदर्शन चुकतंय? सर आज इतक्या चांगल्या पद्धतीने मुलांना मार्गदर्शन करतायत आणि शाळेतून कितीतरी मुलं स्पर्धा परीक्षेतून कितीतरी राज्यस्तरीय, जिल्हास्तरीयपर्यंत जात आहेत, तर सरांची बदली का करतायत हे कळत नाही. त्यासाठी आम्ही इथे आंदोलन करायला आलेलो आहोत.
रद्द करा, रद्द करा. लंके सरांची बदली, लंके सरांची बदली.
मुख्याध्यापक शिवाजीराव लंके यांची बदली रद्द झाली नाही तर आम्ही आमच्या मुलांना शाळेत पाठवणार नाही, अशी भूमिका पालकांची आहे.
माझे नाव पिंपळे सर. लंके सर म्हणजे विद्यार्थ्यांचे पांडुरंग आहेत. लंके सरांनी लक्ष्मी भाऊराव पाटील शाळा ही जिल्ह्यात नव्हे तर राज्यामध्ये तिचं नाव दुमदुमलेलं आहे. विद्यार्थी स्कॉलरशिपमध्ये, NMSमध्ये राज्यामध्ये नंबर आणून दिले विद्यार्थ्यांचं. असं देव माणसाची बदली ही विद्यार्थ्यांच्या रूपाने देव माणसाची बदली थांबली पाहिजे, एवढीच माझी पालक म्हणून विनंती आहे. जर बदली जर नाही थांबली तर सर्व विद्यार्थ्यांचे दाखले आम्ही काढणार आहोत आणि विद्यार्थ्यांना जोपर्यंत बदली रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही म्हणजे नाही. हा आमचा पूर्णपणे धरणे आंदोलनाचा ठराव आहे. आम्हाला शेवटी बदली रद्दच हवी आहे एवढं बोलतो आणि माझे शब्द थांबवतो.
शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय लंके सर यांची बदली मनापासून रद्द करण्यात यावी. लंके सर नाही तर आमच्या शाळेची प्रगती थांबेल. लंके सरांमुळे आम्हाला वेगवेगळ्या परीक्षेत बसण्याची संधी मिळते. ती संधी आम्ही गमावणार नाहीत. म्हणून आम्हाला आमच्या शाळेत लंके सर हवेत तरच आम्ही शाळेत जाणार.
जोपर्यंत शिवाजीराव लंके यांची बदली रद्द झाल्याचा आदेश येत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार पालकांचा आहे. रयत शिक्षण संस्था आता काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, SATYAJEET MAHARASHTRA, Ahilyanagar.